कमळाचा सिक्वेन्स शूट करत होतो, अगदीच बुडण्यासारखं नव्हतं, चालत जाऊ शकत होतो आपण.
हं, हं.
फक्त त्याच्यात डिफिकल्टीज किंवा चॅलेंजेस वेगळे होते की खाली दलदल होती, पाय घसरत होता.
दलदल. हं.
कॅमेरा टीम जेव्हा पाण्यात आली तेव्हा त्यांना कळलं की अरे बाहेरनं बघताना सोपं वाटत होतं, पण आतमध्ये गेल्यानंतर, पाण्यात आल्यानंतर तेवढं सोपं नाही आहे करणं.
हं. नाही.
केल्यानंतरचं जे ॲप्रिसिएशन आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते केल्यानंतर आपल्याला छान वाटतं, आपण जी मेहनत केली आहे ती प्रेक्षकांना आवडते आणि त्याचं कौतुक करतायत हे बघितल्यानंतर आपल्याला अजून एनर्जी मिळते की आपल्याला अजून असंच छान मस्त काम करत राहायचं आहे.
हं, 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 हं.
थोडं जरी काही बोललं तर सरांपर्यंत ते पोहोचतंच.
पोहोचतं.
तर सरांचं असतं की बापरे काय तुमचं, गप्प बसा जरा, असं होऊन जातं सरांचं.
हं.
आपण ॲक्टिंग करतोच किंवा आपण डायलॉग बोलतो नेहमी, पण आज काय वेगळं करतोय तर हे वेगळं करतोय आणि ते करता करता शिकतोय, तर ती एक मजा आहे. <laughs>
हाय, हॅलो, नमस्कार. मी संचिता ठोसर. अल्ट्रा मराठी बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि येस, गिरिजा आहे माझ्याबरोबर. हॅलो, कशी आहेस?
हाय, मी मस्त, तू कशी आहेस?
मी मस्त. आणि या मेकअप रूममध्ये बघून छान वाटतंय तुला. <laughs> एकतर खूप दिवसांनी मेकअप रूममध्ये भेटतोय आणि हे छान असतं ना, मेकअप रूममधल्या गप्पा अशा खूप कॅज्युअल असतात, त्यामुळे मज्जा येते बोलायला.
हो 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 हो.
मला सांग, कावेरी म्हणून गिरिजा फिट झाली आता?
अजून सापडायच्या आहेत काही गोष्टी आणि जसं आणखीन करत जाऊ तशा तशा गोष्टी सापडत जातील.
हं.
आणि आता मी या धर्माधिकारी हाऊसमध्ये आले, त्याच्यामुळे सगळ्यांबरोबरचे जे इक्वेशन्स आहेत ते हळूहळू डेव्हलप होतील.
हां.
तर वेगवेगळे पैलू मलाही करायला मिळणारे, करता करता नवीन सापडत जाणार आहेत आणि ते प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत.
हं, हं, हं. पण मला सांग गिरिजा, की गेल्या काही दिवसांमध्ये ही मालिका इतका पटापट ट्विस्ट येत आहेत ना मालिकेमध्ये, की आधीच्या मालिकांपेक्षा किंवा आधी सुरू असलेल्या मालिकांपेक्षा सगळ्यात जास्त ट्विस्ट का या 15 दिवसात आलेली मालिका आहे. <laughs> तर मला असं वाटतं की जसं प्रेक्षकांना बघतानाही मजा येते, तसं तुम्हाला करतानाही तेवढीच मजा असेल ना, की आज काय करायचंय असं होतं?
जवळपास रोज एक टास्क होता <laughs> माझ्याकडे की म्हणजे आम्ही पहिलं लाठीकाठी होती, त्याच्यानंतर स्विमिंग पूलमधले आम्ही काही शॉट्स घेतले, पाण्यातले काही शॉट्स होते ते स्वतः <laughs> आम्ही केले, त्याच्यामुळे तो एक आणि आम्ही काही खरंच बॅकवॉटरला कोकणात शूट केला आणि पाण्याच्या आतले जे होते ते आम्ही स्विमिंग पूलमध्ये चीट केले.
हं. हं.
पण तो एक टास्क होता. छोट्यापासून मोठ्यापर्यंत रोज काही ना काहीतरी वेगवेगळे टास्क असायचे.
रोज काय ना काहीतरी. हं.
म्हणजे लिटरली लाईट जाते आणि खूप महत्त्वाचा सिक्वेन्स आहे, आम्ही 5 वाजता सुरू करतो आणि 6:30 पर्यंत लाईट येतात, तेवढ्यात संपायचं आहे. अशापासून ते पाण्यातले सिक्वेन्स असतील. आता कमळाचा सिक्वेन्स जो आम्ही केला पाण्यातला, तर असे रोज काही ना काहीतरी टास्क असायचे.
हां, त्याच्यावर मी येणार आहे नंतर.
पण म्हणूनच मजा येते, कारण की आपण ॲक्टिंग करतोच किंवा आपण डायलॉग बोलतो नेहमी, पण आज काय वेगळं करतोय तर हे वेगळं करतोय आणि ते करता करता शिकतोय, तर ती एक मजा आहे. <laughs>
<chuckles> मला वाटतं की ॲक्सिडेंटचा सीन सुद्धा तेवढाच इम्पॉर्टंट होता, कारण त्यांनी मालिकाचं पण ट्विस्ट होताच, पण तो शूट करणंही तेवढंच कठीण असेल ना तुमच्या सगळ्यांसाठी.
हो.
मला तो सीन कसा शूट झाला तेही ऐकायला आवडेल.
आम्ही एकतर अख्खा नाईट सिक्वेन्स होता, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळी 6 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 6पर्यंत शूट करत होतो. आणि त्या क्षणी माझ्यापेक्षा मला वाटतं काऊ हे पात्र जी साकारते अमृता, तिच्यासाठी जास्त डिफिकल्ट होता, कारण आम्ही काही हार्नेस वगैरे हे यूज करून तो शूट केला.
हां, हां.
तर फॉर अ चेंज मला हार्नेस लावलं होतं सेफ्टीसाठी, पण मला त्याची जास्त आवश्यकता नव्हती, तिला जास्त होती.
शकता नव्हती.
त्याच्यामुळे मी समजू शकते की ते लावून सीन शूट करणं किती अवघड असतं आणि ते तिने खूप छान पद्धतीने केले. प्रोमो सगळ्यांनी बघितला. त्याचबरोबर ॲक्सिडेंटचा सिक्वेन्स म्हणजे गाडीचा जो शॉट होता राईट लेफ्ट राईट लेफ्ट, हे पहिल्यांदा आम्ही जेव्हा शूट करत होतो तेव्हा खरंच आमचं असं सगळ्यांचं <gasps> असं झालं होतं, पण गाडी अंदाज नव्हता म्हणून.
<chuckles> असं झालं. हां.
नंतर सेकंड थर्ड टेकला ओके होतो. बाळाबरोबर शूट करायचं होतं, एकतर त्याचा मूड आणि हे सगळं, आणि ते सगळं रक्तबिक्त हे सगळं असल्यामुळे ना ती घाबरत होती, ती पटकन ओळखत नव्हती.
एक्झॅक्टली, बाळाबरोबर.
एकतर नुकतं शूट सुरू झाल्यामुळे अशी ओळख व्हायला थोडा वेळ जात होता आणि मग मध्ये काही गॅप गेल्यानंतर ती परत विसरायची, मग परत 1-2 दिवस जायचे त्यातल्या तर ओळख व्हायला.
<chuckles>
आणि त्याच्या त्या सगळ्या लुकमध्ये ती घाबरून जायची की अरे ही कोण आहे असं व्हायचं तिला. तर त्याच्यामध्ये गाडीतनं बाहेर पडणं, ऑफकोर्स आम्ही तेव्हा डमी यूज केला, पण नंतर मग बाहेर उठल्यानंतरचा बाळाला घेऊन होता, मग त्याच्यात ती रडते, रडत असताना डायलॉग्स, या सगळ्या गोष्टी, किंवा आता रात्र झाली तर तिची झोपण्याची वेळ आहे, तर ती झोपले, मग मी अशी अशी थोपटते आणि मग मी डायलॉग बोलते.
बरोबर.
असे असे सगळे रोज एक वेगवेगळे टास्क मी म्हटलं ना, तर तसा एक बाळाचा तो बाळाबरोबर शूट करण्याचा एक तो वेगळा एक टास्क असतो.
वेगळा टास्क. <chuckles> मला वाटतं हां.
म्हणजे ती एकमेव आहे जी आमचं शूट थांबवू शकते. <laughs> ती तिचा कॉल टाईम आणि आउट टाईम ठरवू शकते.
<laughs> तिच्यात ताकद येते.
ती आल्यानंतर ती पहिली अशी असेल जिला आल्या आल्या सांगतात की तू झोप.
<laughs>
<laughs> जनरली आर्टिस्टना आल्यानंतर सांगतात ना पटपट रेडी व्हा, तिला आल्यानंतर सांगतात तू झोप.
तुम्ही पुढ रेडी व्हा. हां.
<laughs> तर म्हटलं मस्त आहे.
<laughs> एक तिच्या एकटीच्यात ताकद आहे ना डिरेक्टरला सांगायचं नाही करायचं शूट मला.
हो हो, शांत. ती इन केस ती आता सीनमध्ये लागणार आहे आणि ती झोपली असेल तर बच्चा सोया आहे, बाळ झोपलंय, आवाज करू नका. आणि मग बाळ येतं, मग आम्ही शूट करतो, असं सगळं असतं.
किती छान.
<laughs>
वा, पण मला सांग की मला वाटतं गिरिजाला गौरीनी थोडी सवय करून दिली आहे ना लहान बाळाबरोबर शूट करायची, तो फायदा होत असेल तुला हे इथे शूट करताना.
हो. आणि मुळातच मला लहान बाळ आवडतं, म्हणजे जर ते फार मस्तीखोर नसेल तर ते आवडतं. पण आवडतात लहान मुलं आणि ऑफकोर्स गौरीमुळे पण ती प्रॅक्टिस झाली.
झाले. तेव्हा पण होतं ना सीनमध्ये बाळ बरोबर शूट केलाय तुम्ही.
हो.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा सीन म्हणजे कमळ, चिखलात उतरून तो सीन केलास गिरिजा, हॅट्स ऑफ आहे तुला.
हो.
कारण असे सीन अनेक वेळा एक वेळ केले जात नाहीत, नाहीतर डमी यूज करून केले जातात, पण तू ते स्वतः केलंस. मला अख्खं सीन ऐकायचं आहे तुझ्याकडनं, कारण गेले 2 दिवस सध्या सोशल मीडियावर तेच व्हायरल होत आहे आणि खूप कौतुकही होत आहे तुझं.
हो, हो.
जेव्हा कळलं आपल्याला हा सीन करायचा आहे तेव्हा भीती वाटली, दडपण होतं, कसं होतं तो दिवस कसा होता तुझ्यासाठी?
रीडिंगच्या वेळेलाच सांगितलेलं की असा असा एक सिक्वेन्स असेल, तर तेव्हा मी म्हटलं ठीक आहे चालेल. मी एवढा काही विचार केला नाही, पण जेव्हा मी शूटच्या दिवशी पाण्यात गेले, सुरुवातीला खडी होती, तर ते लंगडत लंगडत मी आले, कारण ॲक्सिडेंट झाल्या आधी, तर ते खरंच ती खडी लागत होती आणि टोचत होती. मग जेव्हा मी पाण्यात हळूहळू आतमध्ये जात होते, तर नंतर खाली दलदल होती आणि त्यात मी साडी नेसल्यामुळे पाण्यामुळे ती साडी फुगत होती, वरती येणं, ती सांभाळणं, कारण ड्रोन शॉट्स होते आणि कॅमेरा असल्यामुळे मला ती साडी सांभाळत पुढे जायचं होतं. अर्थात टीममधला एक माणूस ऑलरेडी तिथे होता, पण आतमध्ये गेल्यानंतर आणि जेवढं आत जात होते तेवढं मग खाली सगळ्या वेली होत्या, मग पाय त्याच्यात अडकत होता आणि काटे लागत होते, तर ते सगळं करत करत तो सिक्वेन्स केला. पण खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि तू म्हणालीस की सोशल मीडियावर टाकलं गेलं, ऑफकोर्स हे टीमवर्क आहे, सगळ्यांची मेहनत आहे आणि फक्त त्या सीनपुरतं नाही पण अख्ख्या एपिसोड्स जे आम्ही शूट करतो ते कुठल्याही एका व्यक्तीमुळे ते होत नाही, कुठल्याही एका डिपार्टमेंटमुळे होत नाही, ते एक टीमवर्क आहे. आपला चॅनलसुद्धा आहे, प्रोडक्शन हाऊस आहे, आर्टिस्ट, मेकअप, हेअर, सगळेच कॅमेरावाले, तर त्या सगळ्यांमुळेच तो सीन होतो, शूट एपिसोड तयार होतो. पण मला महत्त्वाचं वाटतं की ते ॲप्रिशिएट करणं ना खूप महत्त्वाचं असतं कुठलीही गोष्ट, कारण कुठलंच काम सोपं नसतं, प्रत्येकामागे काही ना काहीतरी एफर्ट्स आणि डिफिकल्टीज असतात, पण ते केल्यानंतरचं जे ॲप्रिसिएशन आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ते केल्यानंतर आपल्याला छान वाटतं, आपण जी मेहनत केली आहे ती प्रेक्षकांना आवडते आणि त्याचं कौतुक करतायत, हे बघितल्यानंतर आपल्याला अजून एनर्जी मिळते की आपल्याला अजून असंच छान मस्त काम करत राहायचं आहे.
क्या बात आहे. मी तुला असं भीती वाटली का? हा प्रश्न विचारण्यामागचं कारण हेच आहे की कारण मला माहिती आहे या सिरियलच्या आधी तुला स्विमिंग येत नव्हतं, या सिरियलसाठी तू शिकली स्विमिंग आणि त्या डायरेक्ट त्या एवढ्या मोठ्या पाण्याच्या ह्याच्यामध्ये ते करायचं हे फार कठीण असतं आणि तू केलंस यार गिरिजा.
हो.
नाही, मला पाण्याची म्हणजे तसं स्विमिंग येत नसलं तरी पाण्याची भीती आधीपासूनच नव्हती.
नाही. हं.
त्याच्यामुळे जेव्हा कमळाचा सिक्वेन्स शूट करत होतो, अगदीच बुडण्यासारखं नव्हतं, चालत जाऊ शकत होतो आपण.
हं, हं.
फक्त त्याच्यात डिफिकल्टीज किंवा चॅलेंजेस वेगळे होते की खाली दलदल होती, पाय घसरत होता, साडी होती, वेली होत्या, त्याच्यात पाय अडकत होता.
दलदल. हं, हं.
तर जेव्हा वायडर शॉट आम्ही केला, त्याच्यानंतर क्लोजची जेव्हा वेळ आली आणि सगळे कॅमेरा टीम जेव्हा पाण्यात आली तेव्हा त्यांना कळलं की अरे हे बाहेरनं बघताना सोपं वाटत होतं, पण आतमध्ये गेल्यानंतर, पाण्यात आल्यानंतर तेवढं सोपं नाही आहे करणं.
हं. नाही.
पण ते झालं छान. <laughs>
<chuckles> वाह! आणि आता कावेरीचा हा लूक 2 दिवसात आम्हाला दिसणार आहे. मला ऐकायचं आहे या लूकबद्दल.
साडी आहे, मला साडी फार आवडते आणि एक 4.5 वर्ष साडी नेसायची सवय झाली आहे, त्याच्यामुळे पुन्हा आली आहे.
आवडतं. हां. <laughs> आणि आता पुन्हा आली ना साडी?
पण काही वाईट नाही वाटत आहे, त्याचं आनंदच आहे साडी आली तर. आणि आता ट्रॅकच्या हिशोबाने बघायला गेलं तर सगळ्यांना वाटतंय की मी उदयची बायको आहे, जे माझे उदय भाऊजी आहेत, आणि माझी त्याच्या मागची काही कारणं आहेत.
हं. हां.
चिकू या घरात सेफ नाही आहे अशी चिठ्ठी लिहून आल्या कारणाने मला चिकूसोबत राहणं गरजेचं आहे आणि म्हणून मी उदय भाऊजी जे माझे आहेत त्यांची बायको म्हणून या घरात राहते, जोपर्यंत चिकू या घरात सेफ नाही आहे असं वाटते तोपर्यंत.
येऊन. हां. हं.
त्याच्यामुळे मंगळसूत्र आहे.
<laughs> ओके.
<laughs>
पण आता सांग गिरिजा, ही नवीन मेकअप रूम आहे तुझ्यासाठी. इकडचे काय काय ठरलंय, काय काय डेकोरेट करायचंय अजून, किती किती झालंय, पहिली स्टेप काय होती?
थोडंसं केलंय मी, फक्त थोडंसं.
हं.
पहिलं तर बाप्पा <chuckles> बाप्पा आहे आणि मी रोज आल्यानंतर सकाळी अगरबत्ती लावते आणि संध्याकाळी पण.
हां.
आणि मी हे सुखाच्या पण सेटवरती हे लावलं होतं, positive mind, positive vibe, positive life, तर ते आहे. आणि एक झाड आहे तिथे, तर मी सकाळी आल्यानंतर त्याला पाणी रोज हे करते.
हं. हां.
एवढंच सध्या केलंय मी, बाकी हळूहळू हळूहळू करणार आहे, तसे डेकोरेट करणार आहोत.
हळूहळू जसं जसं एक एक रेट. हां. मला असं वाटतं की पुढच्या महिन्यात मी एकदा आले पुन्हा सेटवर एक 15 दिवसात तर एक छान हां.
कदाचित असेल अजून काहीतरी डोक्यात आहे खरं तर, पण तर मी सर्च करते अजून काय चांगलं अजून आणू शकते मी, ऑर्डर करू शकते मी.
काय? <laughs> हां.
पण असेल अजून काही ना काहीतरी नक्की असेल.
काही ना काहीतरी असं छान डेकोरेट झालेली असेल ही रूम.
आणि सकाळी आल्यानंतर इथे म्युझिक असतं, तर तिकडे छोटा स्पीकर आहे, तर रोज सकाळी म्युझिक असतं.
वाह! वाह!
<chuckles>
<chuckles> म्हणजे थोडक्यात आता कावेरीच्या भूमिकेत गिरिजा आता सेटल होतीये. छान. आणि आणि छान या मालिकेची अजून एक खासियत म्हणजे खूप कॅरेक्टर्स आहेत.
हो.
त्यामुळे असे खूप मस्त मैत्री होण्यासाठी खूप स्कोप आहे तुम्हाला.
आहे. हो, हो. आणि ते सगळे सॉलिड आहेत.
<laughs>
सॉलिड म्हणजे मी काही नाहीये.
<laughs> हं.
त्यांची मस्ती म्हणजे बाप रे बाप. कॉम्बिनेशन सीन जेव्हा असतो तेव्हा सरांचं असं होतं की बापरे. आणि सर आमचे जे डिरेक्टर सर आहेत ते हेडफोन्स लावून असतात, तर त्यामुळे थोडं जरी काही बोललं तर सरांपर्यंत ते पोहोचतंच.
हां. पोचतं.
तर सरांचं असतं की बापरे काय तुमचं, गप्प बसा जरा, असं होऊन जातं सरांचं.
हां.
त्यामुळे कॉम्बिनेशन सीन्स असतात तेव्हा धम्माल असते, धम्माल.
आणि बायकांची संख्या पण जास्त आहे ना तर.
खूप जास्त आहे, खूप जास्त आहे.
<laughs>
त्याच्यामुळे. आणि सुकन्या ताई आहे.
हो, वा, सुकन्या साक्षी आहे तिथे
<laughs> Sakshi square आहे इकडे, साक्षी महाजन, साक्षी गांधी, त्याच्यामुळे साक्षी स्क्वेअर आहे आणि भाग्यश्री आहे, तर धमाल.
अच्छा. हां.
आणि चिकू आहेच, ती आल्यानंतर, ती मुलगी असल्यामुळे मी म्हणते ती, तर ती आल्यानंतर सगळे ओ काय ग, आणि सगळे तिला घेऊन खेळत असतात, त्याच्यामुळे मज्जाच असते.
ती हां. वाह!
<laughs>
वाह! Thank you Girija. Thank you so much. खूप छान वाटलं या कावेरीशी गप्पा मारून.
Thank you, thank you. असंच प्रेम करत राहा. आत्तापर्यंत मी पुन्हा एकदा सांगते, आत्तापर्यंत तुम्ही भरभरून प्रेम केले, तसंच प्रेम या कावेरीवर सुद्धा करा आणि या मालिकेतल्या सगळ्याच पात्रावर करा. पाहत रहा कोण होतीस तू काय झालीस तू, 8 वाजता रात्री आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर. Thank you.
Thank you.
<laughs>